या दोन्ही रादर.
ते बापरे, हॉट वगैरे माहित नाही, पण मला फार मज्जा आली रे. मला असं वाटतं की आपण जेव्हा ॲक्टर बनतो त्यावेळेला किंवा आपण लहानाचे जेव्हा मोठे होत असतो आणि जेव्हा आपण हिंदी चित्रपटांमधल्या हिरोईन्सना बघत असतो की असं ते बर्फात शिफॉनच्या साड्या नेसून डान्स करत असतात वगैरे, आणि असं आपल्याला वाटतं काय मस्त ना, किती भारी. तर ते मला करायला मिळेल हे मला चित्रपट स्वीकारला तेव्हा माहिती नव्हतं, कारण तोपर्यंत असं काही लुक डिझाईन झाला नव्हता. त्यानंतर मग लुकवर चर्चा झाली, मग तो लुक डिझाईन झाला. आणि शूटिंगला जायच्या तीन दिवस आधी मला अशी भीती वाटायला लागली की झिरो डिग्री दिसतंय इकडे टेम्परेचर, आपण जो काय हा धाडसी निर्णय म्हणतो, हा मी घालीन ना स्लीवलेस, मला काही फरक नाही पडत, मी घालीन, तर ते कसं आपण निभावणार आहोत मला माहिती नाही. पण मला आठवत आहे पहिला दिवस होता माझा आणि सचित आणि मी म्हणालो आणि तो म्हणाला की पुकार मधल्या माधुरी दीक्षितची आठवण झाली, त्या तिचं ते जे गाणं आहे ते त्या गाण्याबद्दलची. आणि मग माझ्या डोक्यात तोच लूप राहिला आणि मग म्हटलं जर माधुरी दीक्षितने हे केलं आणि आपले ती इन्स्पिरेशन आणि मोटिवेशन आहे, आपण रोज सकाळी उठून स्वतःला सांगायचं मी हे करू शकते आणि मी हे करणार. सो तो एक भाग झाला अनुभव म्हणून. एवढ्या थंडीत फार ॲक्च्युली थर्मल वगैरे न वापरता, कारण स्लीवलेस ब्लाऊजमध्ये कुठे थर्मल वापरणार. बट हॅव्हिंग सेड that, सगळेजण बोलले आहेत, तरीही मी पुन्हा थोडंसं सांगते की खरंच उत्तम कथा. आणि मला कपिलचं काही नरेशन नाही मिळालं, <laughs> मला सचितचं नरेशन मिळालं.
Bye bye.
आणि
आणि मी प्रियाला thank you म्हणेन, कारण अगदी म्हणजे अक्षरशः या भूमिकेसाठी लास्ट मोमेंट एंट्री आहे प्रियाची.
म्हणजे लास्ट मिनिट एंट्रीवाली मी आहे.
आणि आम्ही खूप कळत नव्हतं की या भूमिकेला कोण अभिनेत्री न्याय मिळवून देईल, अनेक नावं चर्चेत होती, पण लास्ट मोमेंटला प्रियानी हो म्हटलं. त्याचं श्रेय पुष्कर आणि नितीनला जातं की त्या दोघांनी, प्रिया खरं तर आधी खूप बिझी होती त्यामुळे तिला जमणार नाही असंही एक थोडंसं झालं होतं, पण पुष्कर आणि नितीननी कट्टा सोडला नाही. आणि मगाशी जे ती म्हणाली ते तिला हॅट्स ऑफ आहे, कारण आम्ही चार पाच दिवस त्या थंडीत कुडकुडत होतो आणि ही मात्र शिफॉनची साडी, तू तो जो आत्ता ट्रेलरमध्ये आपण सीन बघितला, तुझ्याशी बोलायचा विचार करतच होते आणि तू आलास, तेव्हा ही मला काहीच नाही होत आहे. आम्हाला आम्ही मी muktabarve म्हणजे मुक्ता ही बरी आहे ना, स्लीवलेस ब्लाऊज म्हणजे सगळे स्वेटर, बरं आम्ही तरी त्याच्यात एक स्वेटर आहे मला, पण बाकीचे तर म्हणजे ओव्हरकोट्स आणि सगळं असं घालून ते करत, आणि ही मुलगी बिंदास तिकडे त्या, आणि ती म्हणे आता मला मी ठरवलंय मला थंडी नाही वाजत असं ती म्हणाली.
I think ते असं एकदा ठरवलं तर होतं.
विशेष कौतुक आहे तिचं.
पण म्हणजे coming back to the earlier point, मी सगळ्यात लास्ट इन आहे चित्रपटात, पण म्हणजे मला लास्ट इन आणि ॲक्च्युली फर्स्ट आउट असंही म्हणायला हरकत नाही. सगळ्यात सगळ्यात लवकर पॅकअप माझं झालंय, मी पॅकअपच्या दृष्टीने म्हणते, असं काय करतो.
चांगलं कौतुक.
सगळ्यात शेवटी एंट्री माझी झाली आणि सगळ्यात पहिलं पॅकअप मला करून घरी पाठवलं त्यांनी. आणि दिस is because कारण माझा दौरा लागला होता आणि हे, सो मला असं वाटतं की दिग्दर्शक टीम, लेखक टीम, प्रोडक्शन टीम ह्यांनाही की माझ्या अवेलेबल त्या तारखा सगळ्या मॅनेज करून त्यांनी खूप अटीतटीचं झालं होतं तेव्हा सगळं, पण त्यांनी ते सगळं केलं आणि त्यामुळे मी ह्या चित्रपटाचा भाग होऊ शकले. दोन कथानक तर आहेत, जसं सगळेजण म्हणाले तसं नितीन बरोबर माझा तिसरा चौथा सिनेमा असेल, तर कम्फर्टेबल टीम तर होतीच. माहिती होतं की मी कोण कोणा लोकांबरोबर काम करते आणि आपण काय पद्धतीने काम करणार आहोत. पण माझ्यासाठी ह्या दोन गोष्टी खरंच खूप एक्साइटिंग होत्या. ते म्हणजे तीन गोष्टी, सॉरी, ते म्हणजे सचित बरोबर मी पहिल्यांदा काम करते. म्हणजे मला उमेशची आणि त्याची रुपारेलची मैत्री माहिती आहे आणि मी त्यांचे किस्से ऐकलेत तेव्हापासून मी मी लहानपणापासून लहानपणापासून त्याचं काम
हो, म्हण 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 म्हण.
त्याचं काम बघत आले. म्हणजे आपण जेव्हा चित्रपट क्षेत्रात येऊ इच्छित होतो त्यावेळेला तो हिरो म्हणून काम करत होता, जो आजही करतो आहे. सो ते एक इन्स्पिरेशन होतं, ते एक खूप छान फिलिंग होतं की मला आज त्याच्याबरोबर काम करायला मिळणार आहे आणि स्क्रीन शेअर करायला मिळणार आहे. आणि म्हणजे हिच्याबद्दल मी कितीही बोललं तरी खूप कमी आहे. खूप लोकांची ती ॲक्ट्रेस म्हणून इन्स्पिरेशन आहेच, पण मला ती माणूस म्हणूनही प्रचंड आवडते. मुक्ताबरोबरचाही माझा हा तिसरा सिनेमा आहे <laughs> आणि म्हणजे सगळ्यात जास्त काळ आम्ही आम्ही दोघीला एकत्र घालवला, पण याही चित्रपटाला आम्ही दोघींनी खूप मजा केली. आणि मला असं वाटतं की तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे, सॉरी, संदीप सरांबरोबर काम करण्याचा फार मौका आला नाही, म्हणजे खूप कमी दिवस आमचे, एक दोन दिवस या फिल्ममध्ये, हा या फिल्ममध्ये एकच का दोनच दिवस आमचं एकत्र काम होतं.
या फिल्ममध्ये.
पण ऑफकोर्स त्यांचंही काम कायमच इन्स्पिरेशन म्हणून बघितलेले ऍक्टर्स आहोत. सो मला ह्या टीम बरोबर काम करायला मजा आली. मला कॉन्सेप्ट म्हणून ह्या सिनेमाबद्दल जास्त आवडतं की प्रत्येक कलाकाराला त्याचं त्याचं एक इतकं हुकमी त्यांनी दिलंय की मुक्ता आणि सचितला त्यांचे पास्ट आणि प्रेझेंट लाईफ असू देत किंवा माझ्या वाट्याला काय आलंय ते तुम्हाला चित्रपट बघून, त्यासाठी चित्रपट बघा एकवीस नोव्हेंबरला. तर का एखाद्या कलाकाराने ह्या चित्रपटाला हो म्हणावं ह्याचं उत्तम कारण म्हणजे त्यांनी नुसती कथा आणि नुसतं त्याच्यातलं थरार नाट्य हे नाहीये, तर त्यांनी प्रत्येक पात्राला काय दिलंय आणि त्यांनी कसं प्रत्येक पात्र फुलवलंय चित्रपटात हे सुद्धा आहे. आणि अजून एक माझा खूप जवळचा मित्र ज्याचं नाव मला घ्यायचंच आहे कारण त्यांनी आउटस्टँडिंग सिनेमा दिसवलाय, तो म्हणजे प्रसाद भेंडे.
फारच सुंदर. म्हणजे प्रत्येक वेळेला शूट करत असताना प्रत्येक फ्रेम मॉनिटरवर बघितल्यानंतर सुद्धा आ यार आपण सिनेमा शूट करतोय, सिनेमा शूट करतोय, मजा येते, छान दिसतंय. सो हे फिलिंग कलाकारांना काम करताना सेटवरती येणं खूप जास्त महत्वाचं असतं, कारण आपणही सगळे मायनसच्या थंडीमध्ये जीव तोडून काम करत असतो. So thanks to the entire team मला ह्या चित्रपटाचा भाग केल्याबद्दल आणि मस्त वाटलं.
Thank you,
Thank you.
thank you. भूमिका कशी?
एक एक उल्लेख मगाशी राहिला, कारण या सिनेमात तो खूप जास्त महत्वाचा आहे की आमची हेअर आणि मेकअप टीम पण तितकीच महत्वाची आहे, कारण आम्ही हा खूप चांगले लुक्स डिझाईन केले माझं आणि सचिन
हो, लुक्स डिझाईन करायला.
सगळ्यांचेच सगळ्यांचेच.
दोघांचेही. आमचे दोन असल्यामुळे जास्त चॅलेंजिंग होतं, त्यामुळे संतोष गिलबिले आणि आमच्या सुधाताई आणि तर खूप चांगलं काम त्यांनी केलंय.
Jiki, thank you so much Jiki.